कचकच कचकच सॅलड कापून घेतलेलं आहे. कोथिंबीर, पुदिना, लसूण, मीठ आणि थोडंसं लिंबू टाकून चटणी बनवून घेतलेली आहे. ब्राऊन ब्रेड घेतलेला आहे आणि हे बघा, असं मस्त ब्रेडला चटणी लावलेली आहे. आणि आता आपण उकडलेला बटाटा, सगळे कापून घेतलेले सॅलड ते लावून घेऊया. तुम्हाला कळलंच असेल की हे काय बनवत आहे, कारण आज मी काही जेवणाचे व्हिडिओ अपलोड केलेले नाही आहे. का तर आमच्या घरी बाप्पाच्या आगमनाची तयारी चालू आहे. घरभर पसारा पडलेला आहे, म्हणून आजचं आमचं जेवण आहे sandwich. तर ह्या अशा प्रकारे आम्ही आज sandwich बनवून लंचची तयारी करत आहोत. मस्त झालेले आहेत, तुम्ही पण करून खा. हे बघा, असं मस्त ग्रीन चटणी तर सुपर झालेली आहे. आता आपण हे टोस्टरमध्ये टाकूया. मस्त बटर लावून घेऊ आपण आणि टोस्टरमध्ये ठेवून देऊया. बघा, एकदम क्रिस्पी असे हे sandwich झालेले आहेत. बटर लावूया वरून. हे बघा, वाव, that's it. मस्त असे हे sandwich झालेले आहेत. छान. हे बघा, पसारा, घरभर पसारा पसारा पसारा. sandwich खाऊन आता मला हे सर्व आवरायचं आहे. तुम्ही sandwich करून खा आणि एन्जॉय करा. Take care. Thank you.